आज तू योगा व्यवस्थित शिकलीस ना?
हो स्वामीजी, छान शिकली मी.
पुढेही असंच करायचं. लवकरच पूर्णपणे शिकशील.
हो स्वामीजी, नक्कीच.
हम्म.
राणी, राणी. ओहो, अरे मी तर विसरलोच. असं वाटतंय की ती अजूनही इथेच आहे. ती बिचारी तिथे काय करत असेल? राणी, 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 कुठे आहेस तू? चहा घेऊन ये ना. ओ शिट, हे काय होत आहे माझ्यासोबत? ओहो. ओहो, राणीशिवाय जगणं तर असं वाटतंय की नरकात जगतोय मी. खरंच एक कप चहा बनवून देणारा पण कोणीच नाही उरलाय. प्रत्येक क्षणाला तिचीच आठवण येते. तिला आश्रमला सोडून फक्त एक आठवडाच झालाय. आणखी एक महिना तिच्याशिवाय कसा घालवायचा मला तर काहीच कळत नाहीये. काय करू, अजून कुठला पर्याय सुद्धा नाहीये. ओ गॉड, राणीशिवाय एक एक क्षण घालवणं कठीण झालंय. साधा एक चहा जरी बनवायचा झाला तरी मलाच बनवावा लागतोय. तिला तिथे पाठवून मी खूप मोठी चूक केली आहे. तिच्याशिवाय घर रिकामं रिकामं वाटतंय. तसं मला वाटतंय की काही दिवस असेच काढावे लागतील.
देवी राणी, राणी, जरा इकडे येशील?
हां, लगेच येते स्वामीजी. हां, बोला स्वामीजी.
काय करत होतीस तू? आत काही काम आहे का?
हो स्वामीजी, स्वयंपाकघरात काही काम होतं.
इकडे थोडं बस.
हं.
तुला इकडे येऊन बरेच दिवस झाले ना?
हं.
आणि एका आठवड्यात 48 दिवसांचं योगाचं प्रशिक्षण पूर्ण होईल. मला वाटतं तू योगा पूर्णपणे शिकली असशील.
हो स्वामीजी, तुमच्या आशीर्वादाने लवकरच मी योगा शिकली आणि मी नेहमीच तुमची आभारी राहील.
बघ, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचंय मला.
काय आहे स्वामीजी?
माझ्याकडे इकडे योगा शिकायला खूप लोक येत जात असतात आणि त्या सगळ्यांपैकीच तू माझ्यासाठी खूप विशेष आहेस. तुझ्या आतमध्ये असं काही आहे जे मी कोणाच मध्ये पाहिलं नाहीये.
स्वामीजी, तुम्ही काय बोलताय? कळत नाहीये मला.
हो देवी, जेव्हाही मी तुला बघतो तेव्हा मला कसं तरी व्हायला लागतं.
हं.
जर तू मला साथ दिली तर माझं आयुष्य बहरून जाईल.
हं? अरे देवा! स्वामीजी, माझं लग्न झालंय. तुम्ही विसरलात का?
हं. माझ्यासमोर तुम्ही अशा गोष्टी कशा करू शकता स्वामीजी? तुम्ही मला असं विचारलंय ही गोष्ट जर माझ्या नवऱ्याला कळली ना तर तुमच्या इज्जतीचं काय होईल?
त्या सगळ्यांच्या वरती मी तुला एक ऑफर देतो. या आश्रमाच्या नावावर अरबो रुपयांची बेहिशेब दौलत आहे आणि ते सगळं बघायची जबाबदारी माझी आहे. हे बघ देवी, जर तू मला साथ दिलीस तर तू सगळं सुद्धा हे भोगू शकतेस. आजपासून हा तुझा आश्रम आहे, ऐकलं तू? एकाच दिवसात अरबो रुपयांची मालकीन होशील तूस.
हं. तसं नाहीये स्वामी. तुम्ही अचानक असं विचारलंय तर मला माझ्या नवऱ्याचाच विचार करून खूप भीती वाटतेय.
आपल्या पतीबद्दल विचार करून चिंता नको करूस, त्याच्याशी मी बोलेल. ठीक आहे ना? तुझ्यासाठी मी काहीही करील.
हं.
तू फक्त माझी साथ दे, इतकंच पुरेसं आहे. ठीक आहे? जर तू या आश्रमात राहायला तयार झालीस तर मी तुला महाराणी बनवून ठेवील.
स्वामीजींच्या गोष्टी ऐकायला तर बऱ्या वाटतायत. माझा नवरा पण एका छोट्याशाच कंपनीत छोट्याशाच नोकरीवर आहे. त्यांच्या कमी पगारात तर कसं तरीच घर ॲडजस्ट होतं. त्यांच्यासोबत जर मी राहिली तर आयुष्यभर असं रुखं-सुखंच खावं लागणार आहे मला. स्वामीजींसोबत राहिली तर या आश्रमचा सगळा माल आणि पैसा माझ्या नावाने होईल. जर असं झालं तर माझं आयुष्य तर एकदम स्वर्गासारखं होईल.
लवकर सांग, तू काय निर्णय घेतलायस राणी?
स्वामीजी, जसं तुम्ही म्हणाल तसं ठीक आहे स्वामीजी. तुमची जी पण इच्छा असेल ते मी तुमच्यासाठी नक्की पूर्ण करेल.
बोल वत्सा.
स्वामीजी, माझी बायको राणी, तिला मी योगा शिकण्यासाठी काही दिवस आधी इथे सोडून गेलो होतो. आता 48 दिवसही पूर्ण झालेत, म्हणून मी माझ्या बायकोला घरी परत नेण्यासाठी आलोय स्वामीजी.
अशी गोष्ट आहे, खूप छान.
हं.
आत्ताच तुझ्या पत्नीला बोलवतो.
हं.
राणी, जरा इकडे ये, लवकर ये.
स्वामीजी? हो, आली. स्वामीजी?
बस.
हं.
तुझा नवरा आलाय.
हं.
राणी, तू योगा व्यवस्थित शिकलीयस ना? 48 दिवस पूर्ण झालेत ना? चल आता आपण घरी जाऊया.
ते मी तुमच्यासोबत नाही येऊ शकत.
काय? हे काय बोलतेस तू? 48 दिवस तर पूर्ण झाले आहेत ना? अजूनपर्यंत योगा क्लास संपला नाहीये का?
ते सगळं तर पूर्ण झालंय, पण मी घरी येणार नाहीये.
अगं हे काय बोलतेस तू? तू माझ्यासोबत घरी जाणार नाहीयेस? हे तुला काय झालंय?
हं.
बघ वत्सा, तुझी बायको तुझ्या घरापेक्षा या आश्रमात राहू इच्छिते.
आ? अह?
काय मी बरोबर बोललो ना?
हं. हो स्वामीजी.
हे काय झालं तुला? भ्रमिष्ठासारखं का बोलतेस?
अ,
इथे फक्त 48 दिवस राहणं पुरेसं आहे असं स्वामीजीच म्हणालेत ना, म्हणून मी तुला इथे सोडून घरी एकटा निघून गेलो ना. आता हे 48 दिवस कधी संपतील याचीच वाट पाहत होतो मी. मी प्रेमाने इथे तुला घ्यायला आलो आणि तू यायला नाही म्हणतेस. हे सगळं तुला शोभा देतं का? बोल, का नाही म्हणतेस?
मला आपल्या घरी जायची इच्छा नाहीये. मी याच आश्रमात राहील. स्वामीजींसोबत राहायचा मी निर्णय घेतलाय. तुम्ही जा आता.
अगं तुला झालंय तरी काय? स्वामीजी, अहो हे सगळं काय होत आहे स्वामीजी? स्वामीजी, हिला कुठल्याही प्रकारे समजून माझ्यासोबत घरी पाठवा ना स्वामीजी.
यात मी काही बोलू शकत नाही. तो त्यांचा निर्णय आहे. मी काय मध्यस्थी करणार? वर्षानुवर्ष तुझी पत्नी राहून तुझी सेवा केली ना तिने, पण आजपासून या आश्रमात राहून तिला माझी सेवा करायची आहे. हा माझा नाही, तिचा निर्णय आहे. यात मी काहीच करू शकत नाही. तू हिला विसरून जाऊन दुसरं लग्न करून आनंदानं जीवन व्यतीत कर. त्यानंतर तुझं जीवन स्वर्ग बनेल.
हो. तुम्ही दुसरं लग्न करून तुमचं नवं आयुष्य सुरू करू शकता. मला डिव्होर्स पेपर्स पाठवून द्याल. मी साइन करून देईल. ठीक आहे ना?
तू माझ्याबद्दल विचार कर राणी. 48 दिवसाच्या आतच तू इतकी कशी काय बदललीस राणी? आठव, तू मला म्हणाली होतीस की सातही जन्म तूच माझी पत्नी राहशील आणि आता म्हणतेस कोणा दुसऱ्याशी लग्न करा तुम्ही.
हं.
या थरापर्यंत जाण्यासाठी मी काय चूक केलंय राणी? जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर क्षमा कर राणी. जरा विचार करून बघ राणी.
नाही हो, मी खूप विचार करूनच हा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही प्लीज कृपा करा आणि इथून चालले जा. मी आता नाही येणार आहे. तुम्ही दुसरं लग्न करून घ्या. ठीक आहे ना? हं.
हे स्वामीजी, तुझ्या विश्वासावरच मी माझ्या बायकोला 48 दिवस तुझ्याकडे सोडून गेलो होतो, पण माझ्या बायकोला ब्रेनवॉश करून माझ्यापासून दूर केलायस ना.
हम्म?
माझा श्राप तुला कुठेही सोडणार नाही. एक ना एक दिवस तुला तुझ्या कर्मांचा हिशोब चुकता करावाच लागेल.
हम्म.
हं. अ? हे काय स्वामीजी? ते तुम्हाला श्राप देऊन चाललेत?
हम्म.
आता आपण काय करू?
श्राप असो किंवा अभिशाप असो, आमचं कोणी काही बिघडू शकत नाही. आपल्याला वेगळे करू शकत नाही. आता आपण दोघांचे एक होऊन आनंदात राहू.
<chuckles> ठीक आहे स्वामीजी. <chuckles> हं. हं. हं.
Good morning madam.
हो, Good morning.
आ, ए अनुषा, तू इथे कशी?
हां? हे अनिल, तू इकडे कसं काय?
अगं मी इथेच राहतो, तेही 4th फ्लोअरला.
अरे, मी तर सेकंड फ्लोअरवर आहे.
काय सांगतेस? What a coincidence.
हो. <chuckles> कसा आहेस तू?
हे सांग, मी एकदम छान आहे. तू सांग, तू कशी आहेस?
मी एकदम छान आहे.
अच्छा, कुठे चालली आहेस?
एक छोटंसं काम आहे म्हणून बाहेर जातेय. तू संध्याकाळी फ्री आहे का?
हां हां, हो फ्री आहे ना.
ठीक आहे, एका अर्जंट कामाने बाहेर जातेय. संध्याकाळी भेटूया मग. हां, बाय.
हां ठीक आहे, बाय.
हं. हे अनिल, ये ना आत ये.
<chuckles> हां.
<chuckles> चल आत जाऊया.
हं.
बस ना.
हं.
हं. अजून सांग, एकटाच आलायस का?
हां?
तुझी वाईफ नाही आली?
यार, अजूनपर्यंत माझं लग्नच झालं नाहीये. अजूनही एकटाच आहे. कुठली चांगली मुलगी मिळालीच नाही आणि आई यासाठीच गावी गेली आहे.
ओह! असं आहे का?
हो.
Okay, okay, okay.
ते सगळं सोड, तुझं लग्न झालंय का?
हो, झालाय ना.
अरे वा, तर तुझा नवरा कुठे आहे? ऑफिसला गेलाय का?
<chuckles> हो रे. एकदा सकाळी ऑफिसला गेले तर यायला त्यांना रात्री 11:30-12 होऊन जातात.
तू हे सांग, तुला इथे येऊन किती दिवस झालेत?
बस आता रिसेंटली लास्ट मंथच शिफ्ट झालोय.
अच्छा, असं आहे का?
हं.
ठीक आहे, ठीक आहे. आता पुढे सांग.
बघितलं? तू आलाय या आनंदात तुला काय हवंय काहीच विचारलं नाहीये मी. तर सांग मला काय घेशील तू?
<laughs> काही दे, मी खाऊन घेईन.
हं. एक मिनिट थांब हं.
हं.
हे घे.
हं. Thank you.
हं. ते सगळं ठीक आहे. तू आतापर्यंत लग्न का नाही केलंय?
सांगितलं ना, आई मुलगी शोधते माझ्यासाठी.
हां, हां.
ते सगळं सोड, तुला मुलं किती आहेत?
मुलं तर नाहीये. आमच्या लग्नाला फक्त 6 महिनेच झालेत.
हो, 6च महिने झालेत का?
फक्त लग्नच झालंय. आम्ही आमच्या आयुष्याची सुरुवात अजून केली नाहीये.
हे काय बोलतेस तू?
ऑफिसचंच टेन्शन इतकं राहतं त्यांना फॅमिली रिलेशनमध्ये काही इंटरेस्टच नाहीये.
ओ नो, तू तर खूप दुःखी असशील.
ठीक आहे, असंच चाललंय.
जर असं असेल तर डिव्होर्स घेऊन तू कोणा दुसऱ्यासोबत लग्न करू शकतेस ना?
इतकं सोपं नाहीये रे. आम्ही लोकांनी लव्ह मॅरेज केलेलं आहे. त्यांच्याशिवाय तर मी आयुष्याचा विचारही करू शकत नाही.
ठीक आहे सोड, मला माहिती आहे. पण अशी किती दिवस जगणार आहेस तू? म्हणून विचारला. तू वाईट नको मानू हां.
अरे तू जाऊ दे ना.
ठीक आहे, उशीर होतोय, आता निघू मी?
ठीक आहे यार.
हं.
जेव्हा पण फ्री राहशील येऊन जा हां.
हं.
काकूंना पण सोबत घेऊन ये कधी हां.
नक्कीच आणीन त्यांना.
त्यांच्याशी बोलून छान वाटेल मला.
हो हो, ओके.
हं?
ओके अनुषा, येतो मी, बाय.
हं, बाय यार.